बघा, सुंदर अशी गड नदी आणि गड नदीच्या संगमावरतीच आपण आहोत. डॉल्फिन दर्शन झालेलं आपलं मस्तपैकी, अनप्लॅन होतं. काय मस्त कलर आलाय बघा ना, भारीच ना. इकडे आहेत प्रॉन्स फ्राय आहे. मी पण आला तुमच्या फॅमिली बरोबर तर छानपैकी गप्पा मारू शकता इथे. आणि मस्त असं छान अशी रूम आहे. भला मोठा असा हा टेरेस आहे. ते असं नारळ, नारळाची झाडं आणि त्याचं एक रिफ्लेक्शन पडलंय पाण्यामध्ये. बघा ना, काय भारी वाटतं ना असं स्वच्छ स्वच्छ पाणी. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आलो आहोत आपण आपल्या malvanमध्ये. आणि माझ्या मागे बघू शकता तुम्ही, मस्तपैकी नदी आहे आणि या नदीच्या बाजूला जर एक फाय बी एच के विला मिळाल तर एकदम स्पेशियस विला आहे, लक्झरी विला आहे, रूम्स पण स्पेशियस आहे, छान टेरेस आहे. टेरेसवरती बसून ना आरामात वीस पंचवीस लोक पार्टी करू शकतात. आणि त्याशिवाय ज्या सगळ्याच्या रूम्स आहेत त्याच्यामध्ये पाच पूर्ण ए सी रूम्स आहेत. ओके, आणि असा हा विला आपला एकदम रिव्हर टच आहे. इथूनच तुम्ही बोटिंगला पण जाऊ शकता, त्याचबरोबर कायाकिंग पण करू शकता. आणि जे पण मालवणमधले प्रसिद्ध डेस्टिनेशन आहेत त्याच्यामध्ये आपला सिंधुदुर्ग फोर्ट आला किंवा रॉक गार्डन आलं तर ते पण एकदम हाकेच्या अंतरावरतीच आहे. सो तुम्हाला वॉटर स्पोर्ट्स करायचे असेल तरी पण एकदम आयडियल डेस्टिनेशन आहे. तर तुम्ही तुमच्या फॅमिलीबरोबर, फ्रेंड्सबरोबर एकदम प्रायव्हेट स्टे बघताय तर एकदम आयडियल विला आहे. आणि त्याचबरोबर ना इथे मस्तपैकी ना तुम्हाला ट्रेडिशनल कोकणी सी फूड पण मिळणार आहे. तर या आपण हा आता विला बघायला जाऊया. बघा, सुंदर अशी गड नदी आणि गड नदीच्या संगमावरतीच आपण आहोत. तर समोरच तुम्हाला तोंडवळी बीच पण दिसतोय आणि इथे बघा ना मस्तपैकी असं शांत पाणी. इथूनच समोरच आपला हा सी ब्रीज विला आहे, five B H K luxury villa आहे आणि त्याच्याशिवाय सगळ्याच्या सगळ्या रूम ए सी एकदम मस्त. तर चला या आपण आता विलामध्ये जाऊया. सगळं वेळ झाली ती लंच टाइमची आणि लंच टाइमला मस्तपैकी इकडे आपल्याकडे ते सुरमई आणि प्रॉन्स फ्राय. काय मस्त कलर आलाय बघा ना, भारीच ना. सो आपण येतो कशाला मालवण tarkarli ला, रिव्हर टच नाही तर बीच टच, आपल्याला एखादी प्रॉपर्टी हवी असते आणि असं मस्तपैकी सी फूड हवं असतं. अजून काय पाहिजे? जसं तुम्हाला म्हटलं, समोरच बघा मस्तपैकी असा आपला हा रिव्हर व्ह्यू, नारळाची झाडं आहेत आणि इथे आपण टेरेसवरती मस्तपैकी जेवायला बसलेलो आहोत. इथे आज जेवणाला बघा मस्तपैकी खेकडे आहेत, खेकड्याचा डेंगा पण आहे आणि पेंदा पण आहे. इथे मस्तपैकी इकडे आपली चपाती आहे, इकडे थोडीशी नावाला मी भेंड्याची भाजी घेतलेली आहे आणि त्याचबरोबर इकडे छान अशी सुरमई फ्राय आहे आणि प्रॉन्स फ्राय आहे आणि मस्त सलाड पण आहे आणि सोलकढी पण आहे. ओके, तर एकदम झकास जेवण with this kind of view. अजून काय पाहिजे सांगा. आणि जसं तुम्हाला म्हटलं मी की भरपूर स्पेशियस आणि लक्झरी विला आहे, तर त्याच्यामुळे बघा इथे असं आम्ही जेवण करत बसलो आहोत आणि इथे हा असा भला मोठा टेरेस आहे. जसं तुम्हाला म्हटलं की टेरेस एवढा मोठा आहे ना, तर मला वाटतं वाटतं बरेच जण तर म्हणतील की यार आम्ही टेरेसवरतीच झोपतो, कारण बघा ना काय थंडी असेल तर त्यावेळी या टेरेसवरती झोपायला काय मजा येईल. नाहीतर मग इथेच रात्रीची टेबल लावायची आणि झकास मस्तपैकी पार्टी करायची with this kind of river view. तर चला आता मला चांगलीच भूक लागलेली आहे, तर आता मी करतो जेवणाला सुरुवात. वेळ झाली ती मस्तपैकी पेटपूजा करायची, तर आता सुरुवात कशाने करू असा प्रश्न पडलेला आहे. तर आता मी जरा सुरुवातीला ना छान असे प्रॉन्स घेतो, मस्त छानपैकी क्रिस्पी क्रिस्पी असे आपले प्रॉन्स.
एक नंबर. पण त्याचबरोबर असा भला मोठा असा सुरमईचा पीस. सो बघा आता इकडे मस्तपैकी छान असा खेकडा आहे आणि प्रॉन्स आणि सुरमई तर खाऊन झालेली आहे. तर आता जरा खेकडा टेस्ट करूया. हा भारी टेस्ट आहे. असं व्हरायटी ऑफ सी फूड, पोट भरून जेवण आणि असं शांत रिलॅक्स वातावरण आणि समोर पसरलेली अशी गड नदी आणि आपले मित्रपरिवार आणि फॅमिली. आयुष्यात अजून काय पाहिजे, बरोबर ना? तर आता मी जरा पेटपूजा करून घेतो, भेटतो तुम्हाला थोड्याच वेळामध्ये. दुपारचे वाजले तर आता तीन, जेवण झालं आहे आणि माझ्या डोळ्यावरती झोप बघू शकता तुम्ही. मस्त जेवलोय पोट भरून, काय भारी वाटतं. आणि वातावरण पण बघा ना काय भारी झालं आहे ते तुम्ही बघू शकता. हे मस्तपैकी झाडं आणि त्याच्या पलीकडे ही अशी नदी आणि छान हवा सुटली आहे, भारी वातावरण. आणि इथे आपला असा टेरेस. जस्ट आमचं जेवण वाइंडअप झालं आहे. Let's see. अशा लाईनीमध्ये चार रूम आहेत. सगळ्याच्या सगळ्या रूमला मस्तपैकी असा हा रिव्हर व्ह्यू आहे. इथे बसून मस्तपैकी सकाळची चहा प्या, रिलॅक्स करा. इथे ही अजून एक रूम आहे आणि सगळ्याच्या सगळ्या रूम्स ए सी आहेत. आणि इथे माझा बेड, बेड पण बघा भला मोठा आहे. <laughs> सहा बाय सहाचा बेड आहे, तर आरामात तीन लोक पण कम्फर्टेबली झोपू शकतात किंवा एक फॅमिली. इथे छान आरसा आहे, टेबल आहे. टेबल तुम्ही बाहेर पण शिफ्ट करू शकता. एक्स्ट्रा मॅट्रेस घेऊन तुम्ही इथे पण आरामात झोपू शकता. कपाट दिलेलं आहे सामान ठेवण्यासाठी आणि त्याचबरोबर असा वॉशरूम पण आहे. आणि मस्त गरम पाणी येत होतं आता गीझरचं. छान आंघोळ झालेली आहे. संध्याकाळ झाली आहे, छान झोपून उठलाय, मस्त आराम केला, रिलॅक्स वाटतं आणि मस्तपैकी सनसेट होतोय तिकडे आणि छान सनसेट. आणि इकडे यांची मायलो आहे ओनरची आणि इकडे समोर असा मस्तपैकी आपला river view, sea breeze five B H K villa भारी आहे. आता या जरा मस्त गरमागरम चहा पिऊया, जरा अजून फ्रेश वाटेल. सो मस्तपैकी सनसेट आणि गरमागरम चहा, अजून काय पाहिजे सांगा. मस्त वातावरण आहे आणि आता थंडी पण पडणार आहे वाटतं चांगलीच. छान असंच बसलो आहे आणि missing Prerna. Okay, hope so लवकरात लवकर अ, प्रेरणाला पण इकडे घेऊन येईन. खूप छान जागा आहे. ओके, आणि स्पेशली जर तुम्ही तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्स बरोबर येत आहे तर एकदमच उत्तम. भरपूर मोठा ग्रुप अकोमोडेट करू शकता आणि एवढे शांत वातावरण. माझी रूम थोडी मस्टअप झाली आहे. ओके, सो हे बघा इथे वॉशरूम आहे आणि इथून बाहेर पडल्यानंतर इथे भरपूर मोठा असं लिव्हिंग एरिया आहे. सो आता जिथे आम्ही थोडा वेळ गप्पा मारत बसलेलो, तुम्ही पण आलात तुमच्या फॅमिलीबरोबर तर छानपैकी गप्पा मारू शकता. इथे दोन सोफाज आहेत. सो माझा ड्रोन पण तिकडे पडला आहे आणि आता मग इथून टेरेसला जायचं आपल्याला. छान टेरेसवरती आलो आहे आणि टेरेसवरून बघा काय मस्त व्ह्यू दिसतोय ना. बघा इथे अजून एक रूम आहे, त्याचं जरा बेडचं काम चालू आहे, तर ही पण रेडी होईल. हे बघा, सो इथून तर भारीच व्ह्यू आहे, काय म्हणता. आणि हा पॅसेज आहे असा आपला टेरेस छानपैकी इथे जेवायला बसलेलो आपण. मोस्ट प्रोबेबली रात्री पण इकडेच बसू, लाईट वगैरे लागतील. आता तुम्हाला म्हटलं मागे बघा ना काय मोठी मोठी अशी झाडं आहेत. वाव, थंडी पडणार आहे सॉलिड. हाच मेन रोड आहे समोरचा. आणि हे बघा इथे पार्किंग आहे. सो अँपल पार्किंग आहे. डायरेक्ट तुम्ही इथे येऊन तुमची गाडी पार्क करू शकता. भरपूर पाणी आहे बघा, तिकडे दोन टाक्या आहेत, तिकडे एक टाकी आहे. आणि बघा संध्याकाळची वेळ आहे आणि मस्त असा माहोल आहे. सोफाज आहेत, क्रिसमस ट्री आहे, इकडे माझी रूम आहे आणि त्याचबरोबर स्टँडर्ड रूम अशी आहे. स्पेशियस असे वॉशरूम आहेत, छान गरम पाण्याची सोय आहे. हे बघा इथे छान असं कबर्ड दिलेलं आहे आणि टेबल, खुर्ची आणि मस्त असं छान अशी रूम आहे. सो क्वालिटी रूम आहे बघा, एकदम छान ए सी रूम आहे. आणि इथून तुम्ही उघडलात की डायरेक्टली तुम्ही बाल्कनीमध्ये येता. सो चारही रूमला बाल्कनी आहे जसं मी तुम्हाला म्हटलं. आणि ते समोरच नदी आहे. परत एकदा मी आलो होते टेरेसवरती आणि टेरेसवरती बघा आता काय माहोल झाला. I wish आता इथे मी माझ्या मित्रांबरोबर किंवा मस्त फॅमिली ग्रुपबरोबर असतो तर. जसं तुम्हाला म्हटलं भला मोठा असा हा टेरेस आहे. वीस पंचवीस किंवा पन्नास लोक आली ना तरी सुद्धा इथे धमाल करू शकतात. काय म्हणता तुम्ही? तुम्हाला एखादा मस्तपैकी छान फॅमिली गेट टुगेदर करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही इथे करू शकता. किंवा एखादा फंक्शन करायचं असेल, बर्थडे पार्टी किंवा that kind of, still you can plan here. मस्तपैकी इथे खुर्च्या बिर्च्या लावून तुम्ही इथे फंक्शन करू शकता. काय म्हणता? आणि आता वेळ झाली ती रात्रीच्या जेवणाची. बघा दुपारी खाल्लं ते आपण मस्तपैकी फिश आणि आता रात्री खातो ते आपण चिकन. मस्तपैकी आपले चिकन वडे. तुम्हाला तर माहिती आहे konkan मध्ये सागोती वडे म्हणजे एक नंबर असतात. आणि तिकडे बघा मांजरी कशा म्याव म्याव करतायत. <laughs> सो त्यांना पण कुठेतरी आहे, आपल्याला पण चिकन मिळेल किंवा फिश मिळेल. पण काय भारी वाटतं बघा ना. डिसेंबरचा महिना आहे त्याच्यामुळे आता बघा मस्तच थंडी पडली आहे. त्याच्यामुळे आता ना आम्ही ते मस्तपैकी छान अशी शेकोटी केली आहे उभेसाठी. कारण बाहेरचं वातावरण पण एवढं मस्त आहे. आणि जर तुम्ही मुंबई पुण्यावरून येताय तर तुम्हाला माहिती असेल तर तिकडे एक्यू आहे किती अप आहे. तर त्याच्यामुळे इथे फ्रेश एअरमध्ये असं मस्तपैकी ऊब घेऊन शेकोटीच्या उभेत बसायचं थंडगार हवेमध्ये, त्याचा आनंदच काय वेगळा आहे बघा ना. मस्तच ना, भारी एकदम. <laughs> शुभ सकाळ. मस्तपैकी गरमागरम चहा आणि समोर आपली बोट पण आलेली आहे. सकाळचे वाजले आहेत साडेसात आणि तिकडे बघा आपली बोट लागलेली आहे. एकदम आपल्या विलाच्या समोरच बोट लागते. अं, भरती असेल तर, ओटी असेल तर थोडीशी लांब, पण आज भरती आहे. सकाळची नेहमी भरती असते, त्यामुळे इथूनच तुम्ही बोट राईडला जाता येतं. तर आता आपण गड नदीमध्येच मस्तपैकी boat ride करणार आहोत. तर बोट रेडी आहे, निघूया आपल्या बोट राईडसाठी. हो, बघू शकता तुम्ही सकाळचं गड नदीचं असं हे शांत शांत पात्र आणि इथेच आपली अशी बोट लागलेली आहे, डॉल्फिन सफार. ओके, सो आणि इकडे दादा आहेत मस्तपैकी. हॅलो.
आणि आता हेच आपल्याला घेऊन जाणार आहेत. आपण आज नदीमध्ये सफारी करणार आहोत. ऑप्शन्स असतात की जर तुम्हाला डॉल्फिन वगैरे बघायचे असेल तर अर्ली मॉर्निंग निघावं लागतं आणि मग तुम्हाला समुद्रात जावं लागतं, पण मग समुद्रामध्ये बराच वेळ लागेल. आणि आज आपण मस्त नदीमध्येच जरा छानपैकी एक्सप्लोअर करू. बरंच आहे बघण्यासारखं किंवा जस्ट चिल रिलॅक्स करू शकतो. नदीमध्ये boat ride एकदम शांत असते, पाणी हलत वगैरे नाही. सो जर तुम्ही मुलांबरोबर किंवा सिनियर सिटीजनबरोबर करताय तर मी रेकमेंड करेन की मस्तपैकी नदीमध्येच करा. ओके, छान वाटतं एकदम प्लेझंट. हो, तुम्ही बघू शकता भली प्रशस्त मोठी अशी बोट आहे आणि इथे छानपैकी उभं राहू शकतो. आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा आणि इथे उभं राहा आणि पाणी बघा किती नीट अँड क्लीन आहे, स्वच्छ. आणि जसं तुम्हाला म्हटलं इथेच आपण चढू शकता तुम्ही बोटीमध्ये. इथे जवळच कायाकिंग पण चालतं, सो मोस्टली आपण कायाकिंगला पण जाऊ आणि ते पण एक्सप्लोअर करू. तुम्हाला एक कम्प्लीट पॅकेज मिळून जातं या विलामध्ये जर तुम्ही राहायला येतात ना की तुम्हाला अजून कुठे जायची गरज नाही. सो boat ride, कायाकिंग वगैरे सो तुम्ही इथूनच करू शकता. आणि अनदर थिंग is तुम्हाला जर जायचं आहे तर तुम्ही मग सिंधुदुर्ग फोर्ट म्हणा किंवा आपली जी मंदिर आहेत तर त्याला व्हिजिट करू शकता बाय कार. पण सकाळचं वातावरण बघा ना, काय भारी आहे ना. दादा तर ऑलरेडी आहेत. आणि आता मी डॉल्फिनबद्दल बोलत होतो तर दादा सांगत होते की भरपूर डॉल्फिन आले आहेत. सो तर भरपूर डॉल्फिन दिसतात.
हो, आता तर भरपूर आहे, भरपूर आहे.
हां, तर डॉल्फिन बघायला किती वाजता जावं लागतं मग तरी?
ते तुम्हाला म्हणजे असं काय नाही, साडेसहा वाजल्यापासून राईड चालू असतात आमचे.
साडेसहा वाजल्यापासून राईड चालू होतात ना. मग तुम्ही इथून पण पिकअप करू शकता ना डॉल्फिन राईडसाठी?
हो हो, इथे लागते, इथे जटी पण आहे आपल्याकडे सगळे.
हां हां, तिकडेच आहे ना?
हो, इथे जटी आहे.
हां, तिकडे पण एक जेट्टी आहे आणि जर भरती असेल तर इथे पण बोट लागू शकते.
हां, इथे पण लागू.
ओके, आणि मग आपण डॉल्फिन राईडला पण मस्तपैकी जाऊ शकतो. आणि तिकडे बघा मायलो पण आलाय. जसं मी तुम्हाला म्हटलं, आपला हा जो विला आहे हा पेट फ्रेंडली आहे. You can bring your pet. Okay, मस्तपैकी पेटला घेऊन या, कॅट, डॉग, आणि त्याच्याबरोबर पण तुम्ही आपलं मस्तपैकी सगळे एन्जॉय करू शकता. तो पण एक्सायटेड झालेला आहे बोटीमध्ये येण्यासाठी, एकदम कम्फर्टेबली. <laughs> बघा.
यांची बोट आपल्याला ह्या सगळ्या परिसरात राईड देते.
हां, येस येस,
इथे तुम्हाला पानखोल जुवा जाता येतो, तळाशील बीच, तोंडवळी बीच.
हां, तोंडवली बीच ना, येस.
हो, आणि अगदी डोर स्टेपवरून.
हां, <laughs> तर चला निघूया आपण आता. छान कोवळं कोवळं ऊन आहे आणि आता सूर्य जरा वरती यायला लागलेला आहे, त्यामुळे एकदम भारी वाटतं. कारण आता एक जरा ऊब पण आली शरीरामध्ये, त्यामुळे अजून भारी वाटायला लागलं. ओके, तर चला बोट राईडला. बघा आता आपली बोट तर निघालेली आहे मस्तपैकी नदीमध्ये फिरायला. सो आपला जो पानखोल जुवा म्हणून एक आयलंड आहे, तर it is almost like तुम्हाला केरळाचाच फील येतो. तर तिथे आपण जाणार आहोत. अजून अर्ली मॉर्निंग गेलात ना तुम्ही सहा साडेसहाला, तर तिथे एकदम मस्त धुकं होतं आणि मिस्टिक आयलंड वाटतं तिकडे एकदम. एखाद्या मिस्टिक आयलंडचं जर शूट करायचं असेल तर तिथे तुम्ही कन्सिडर करू शकता. <laughs> सो आपण जाऊ आता तिकडे. हे बघा बोट तर आपली चालू झालेली आहे आणि मस्तपैकी रिलॅक्स असं मॉर्निंगला आपल्या फॅमिलीबरोबर, फ्रेंड्सबरोबर असं मस्तपैकी छान बोट राईडला जायचं. थंडगार हवा, एक वेगळाच अनुभव आहे. आणि बघा तिकडे आहे राजकोट जेट्टी, इकडे आहे हा तोंडवली तळाशीलचा समुद्रकिनारा. जर तुम्हाला पाण्यामध्येच असं boat ride करायचं ना, तर मी तर तुम्हाला नक्कीच ॲडवाईज करेन की तुम्ही नदीमध्ये करा, कारण पाणी एकदम शांत असतं.
नदीमध्ये ना असं boat ride करणं ना म्हणजे एकदम सेफ. कोणाला ज्यांना बोट वगैरे लागते ना तर त्यांना पण काही त्रास होत नाही नदीमध्ये. केव्हा तरी पहाटे उमलून रात्र गेली, भारी फिलिंग. बघा आता अजून एक बोट आली आहे. बघा एक फॅमिली होती तर ते पण मस्तपैकी बोट राईडला गेले कांदळवन्समध्ये. अरे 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 फुल स्टंट. <laughs>
कुठे कुठे जाऊन आला?
आम्ही कांदळवन,
हा,
हा
एन्जॉय केली सफारी?
खूप छान आहे.
हो, छान छान वाटलं.
कांदळवन आणि आणि काय पाहिलं?
अमेझिंग एक्सपिरियन्स. नाही, आम्ही कांदळवनलाच.
हा अच्छा का.
अच्छा अच्छा अच्छा.
सो
किती एक तास लागला?
अ, दीड तास,
आम्ही साडेसहाला निघालो.
दीड तास.
साडेसहाला निघालो, दीड तास.
ओके ओके.
हा तो बघा साडेसहाला पण निघतात.
आणि पहिलाच एक्सपिरियन्स होता. सो याच्या आधी आम्ही असं कांदळवन कधी बघितलं नाही आहे.
हा, फॉग मिळाला फॉग?
<laughs>
हो हो
हो, सकाळी थोडं फॉग होतं आणि
अरे वा.
फॉग छान होतं, त्याचा फोटो काढता येत नाही पण दिसत छान दिसत.
हा
हा, छान दिस
नजरेला जे दिसतं ते सुंदर आहे.
<laughs> येस येस तेच महत्वाचं आहे.
पक्षी खूप दिस बघितले म्हणजे.
पक्षी, हो, पक्षी खूपच छान आहेत.
अं, तिकडे पक्षी आहेत, क्रॅब हाऊस कॉलनी आहे, क्रॅब हाऊसेस आहेत मोठे मोठे,
हा
वा.
जवळपास सहा सहा फुटापर्यंत क्रॅब हाऊस आहेत
अरे वा.
हा
तिकडे. ते तुम्ही एन्जॉय करू शकता. क्रॅब हाऊसच्या कॉलनीच्या मधून आपली बोट चालते, म्हणजे लिटरली तुम्ही जसं बिल्डिंगच्या मधून बोट चालवता
हा
अच्छा.
तसे क्रॅब हाऊसच्या मधून बोट चालते.
अरे वा.
ओके.
आणि
इथे बघा मोठ्या प्रमाणात मासेमारी पण चालते, आर्टिफिशियल मासेमारी म्हणू शकता तुम्ही. तर फिश केज आहेत बघा तिथे असे. आता मँग्रोव्ह जवळ आपण आलेलो आहोत आणि समोर दिसत आहेत ते छानपैकी असे मँग्रोव्ह. मला असं वाटतं आता बऱ्याच लोकांना मँग्रोव्ह म्हणजे काय हे माहिती पडलेलं आहे, वेगळं सांगायची गरज नाही. काय म्हणता? बघा आता हे आलंय ते हे तोंडवली गाव, ते तिकडे पलीकडे होतं ना ते तळाशील. तर आता आपण बरंच अंतर कापून आलेलो आहोत. हे बघा अशा छोट्या छोट्या जेटीज आहेत आणि मस्तपैकी नारळाची आणि पोफळीची झाडं. बघा आता आपण आपल्या डेस्टिनेशन जवळ आलेलो आहोत आणि इथे आहे समोरच आहे पाणकोल जुवा आणि तिकडे आहे ना ते बंड्याचा जुवा. ही दोन्ही आयलंड आहेत आणि ही चारी बाजूने ना पाण्याने वेढलेली आहेत. ओके, म्हणजे या गावांमध्ये जायचं असेल ना तर तुम्हाला बोटीशिवाय पर्याय नाही. गावांचं जे प्रोटेक्शन होतं ना ते बेसिकली मँग्रोव्हमुळे होतं आहे. आणि इकडे पण बघा मस्तपैकी अशा नारळाची झाडं किनाऱ्यालागत आणि छोटी छोटी अशी घरं. इकडे बघा हे बंड्याचं जुवा आहे. सो इकडे बघा फक्त तीनच घरं आहेत हा, या पूर्णच्या पूर्ण आयलंडवरती. आणि हे पनकोल जुवा मोठा आयलंड आहे, तर याच्यावरती जवळपास थर्टी फाय घरं आहेत. तुम्ही आता बघू शकता मस्तपैकी आपलं मँग्रोव्ज. आणि याच्यामध्ये बघा ना तुम्हाला जर दिसत असतील तर ना बघा क्रॅबची घरं आहेत मोठमोठे मातीचे ढिगारे. तर ते सगळे ना हे बघा हे क्रॅबची घरं आहेत हा, म्हणजे आपल्या खेकड्यांची. ओके, नुसतं कोकणामध्ये येतं आता पार्टी करायला येऊ नका, असं तुम्ही एक्सप्लोअर पण करू शकता मँग्रोव्ह सफारीने छानपैकी. बाय बाय बंड्या जुवा. आणि हे बघा आता इथे एक फिश पण होतं तिकडे लांबवर दिसतं ना ते अगेन तोंडवळीच गाव आहे, खूप मोठं गाव आहे तोंडवळी. आणि इथे समोर आलं हे अडी, हे बघा. आणि इथे पण बघा तुम्ही जे दांडे दिसतात ना तुम्हाला तर ते म्हणजे फिशिंगसाठीच आहेत ते. मस्त आता या साईडने छान ऊन आहे तर त्याच्यामुळे आता हे एवढं छान दिसलं. आणि याच्यामधून आलो बघा आपण आता. सो बघा हे सगळे फिशचे केज आहेत, तर इकडे पण सगळी फिशिंग चालते. काय वाटतंय ना भारीच एकदम. ते असं नारळ नारळाची झाडं आणि त्याचं एक रिफ्लेक्शन पडलंय पाण्यामध्ये. हा जो एरिया ना तो फेमस आहे माडीसाठी. तुम्ही ताडी तर ऐकली असेल मुंबईमध्ये ताडापासून बनते तशी, तसं इथे माडी पण मोठ्या प्रमाणात मिळते. जर तुम्हाला माडी हवी असेल ना तर तुम्ही आदल्या दिवशी सांगून ठेवू शकता.
आणि मग तुम्हाला छानपैकी माडे इथे मिळून जाईल. पनकोल जुवाची मेन जेट्टी पण आलेली आहे, तर इथूनच सगळ्या बोटी सुटतात, तर ते इकडून तिकडे जातात आणि मग तिकडून मग ते बाय रोड जाऊ शकतात. ते बघा तिकडे आहे एक वेगळं आयुष्य, काय म्हणता, आयलँडवरचं आयुष्य. हे बघा मस्तपैकी पक्षी बघा,
आता सध्या वरती आलंय
हे पक्षी बघा काय भारी वाटतात ना.
पाहिजे तर ना तुम्हाला.
किती वेगवेगळे पक्षी आहेत बघा इकडे मस्तपैकी. हे दांड लावलं, ते जाळं लावलंय काय?
हा, ते जाळ हे लावलंय, खाली जाळं आहे, वाण, आपली जुनी पद्धत मासे पकडण्याची.
वाण ना, हा. सो वाण पद्धतीने जी मासेमारी चालते तर त्याच्यासाठी बघा हे असं जाळं लावून ठेवलेलं आहे.
ते तर भरपूर आहे, मोठं कांदळवन आहे. तिथं तर एवढं आहे ना, एवढे मोठे बर्ड्स किंवा खूप काय की बोट आतमधून जाते त्या झाडांमधून.
हां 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 व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
तुम्हाला ते मी हे शेअर करतो सगळी गोष्ट, व्हिडिओ वगैरे त्याच्यानंतर अंदाज येईल.
सो तुम्ही हे बघा, सो छान अशी छोटी बोट असेल ना, तुम्ही आतमध्ये जाऊ शकता.
हां.
बघा आता सूर्य चांगलाच वर आलेला आहे आणि मँग्रोव्ह सफारी ना एक वेगळी सफारी आहे, मस्तच मजा. सो जर तुम्ही येताय तर तुम्ही प्लॅन करू शकता मँग्रोव्ह सफारी पण. छोट्या बोटीतून या आणि मग तिथे मग तुम्ही छानपैकी असा मँग्रोव्ह सफारीचा पण आनंद घेऊ शकता. हे असं तुम्हाला दिसतं ना पाण्यामध्ये, हे जाळाच्या जाळं टाकलेलं आहे लांबच्या लांब. सो आता आपण परत चाललो आहोत आपल्या डेस्टिनेशनकडे, विलाकडे. इकडे बघा तोंडवली तळाशीचं प्रसिद्ध श्रीकृष्ण मंदिर. आता आपण प्रवास करत करत तळाशीलच्या टोक्याला आलेलो आहे आणि इथे तुम्हाला सर्जिकोट जेट्टी पण दिसते बघा. आणि आपला बंगला इथेच कुठेतरी आहे, तो बघा तिथे. घर तर आता एकदम जवळ आलाय, पण आता आपण इकडे संगमाजवळ जातोय जरा. तर बघा तुम्हाला समुद्रात जायचं असेल तर तुम्हाला असं वळून मस्तपैकी समुद्राच्या आतमध्ये जाता येतं. आणि तुम्हाला आता बघा इथे कोण राहती वस्ती नाही आहे अशी या भागामध्ये, त्यामुळे बीच तुम्हाला दिसू शकतो, वाळू दिसू शकते. बघा हा आता शिंपला पॉईंट आणि शिंपला पॉईंट वरतून बघा सगळे पर्यटक उतरले आहेत आता छानपैकी. शिंपला आयलँडला पण आपण जाणार आहोत. आणि आता जरा आपण आतमध्ये चाललो आहोत समुद्रामध्ये. आणि हे इथे तोंडवली तळाशीलचं गाव. समुद्र म्हटला की पाणी जरा वरती गलती होतं, ओके, पाणी तसं शांत नसतं. आणि समोरच आहे तो कवडा आयलंड, तुम्हाला माहिती असेल. प्लॅन आता चेंज झालाय, आता आपण आलो ते भर समुद्रामध्ये मस्तपैकी डॉल्फिन बघायला. कारण डॉल्फिनची सायटिंग जरा जास्तच होत होती, तर बघूया आपलं लक आजमावूया. डॉल्फिन दिसायला लागलेले आहेत, जवळच आहेत. आता जसे जवळ जाऊ तसे, हा बघा, बघा, बघा दिसतोय तुम्हाला. हा कॅमेरा जस्टिस करेल. हे बघा, हा बघा, बघा इथेच डॉल्फिन आहे. हे बघा डॉल्फिन दर्शन झालेलं आपलं मस्तपैकी. अनप्लॅन होतं पण मस्त दर्शन झालं डॉल्फिनचं. बघा वाव, काय भारी वाटतात ना. नशिबात असेल तर तुम्हाला काही मिळू शकतं, काय म्हणता. <laughs> सो अचानक भयानक प्लॅन झाला, आम्ही आलो समुद्रामध्ये आणि डॉल्फिन दर्शन पण झालं. आता आपण जाऊया ते शिंपला आयलंडला, जरा आयलंडवरती जाऊया. हो बघू शकता तुम्ही, आपण आलो होतो आता शिंपला आयलंडला आणि सगळे लोक बघा सीशेल्स शोधतात त्याच्यामध्ये. पण आपली बोट लागलेली आहे, आता या जाऊ आपण जाऊया शिंपला आयलंडला. Welcome to Shimpla island. वेगळा एक्सपिरियन्स, काय म्हणता. हे बघा मुलं बघा सगळी कशी.
सीशेल्स गोळा करतात. लहान मुलांचं वेगळंच असतं कौतुक. आणि एक चांगलं आहे बघा, कचऱ्यासाठी त्यांनी इथे ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे कचरा होणार नाही. मुलांची मजा वेगळीच. तिकडे बघा एक हिरो आलेले आहेत, ते मस्तपैकी शाहरुख खान पोजमध्ये फोटोज काढतात. काही मुली आहेत आता इकडे, तर त्यांचं मला असं वाटतं इंस्टाग्राम शूट चालू असेल आता. चहा पाणी कॉफी, चहा दहा रुपयेच आहे, ओके, जास्त नाही आहे. बरेचसे कपल्स आहेत, फॅमिलीज आहेत, तर त्यांची पण फोटोग्राफी चालू आहे. सो खूप मोठं आहे. ओके, सो याला शिंपला आयलंड म्हणतात कारण तुम्ही बघू शकता मोठ्या प्रमाणात सीशेल्स आहेत त्याच्यावरती. सो मस्तच एक्सपिरियन्स आहे. ओके, मजा येते. असं मस्तपैकी तुम्ही कलेक्ट करू शकता सीशेल्स. बघा ना काय भारी वाटतं ना असं स्वच्छ स्वच्छ पाणी शिंपला आयलंडचं. आणि मायलोची पण मजा चालली आहे, मस्तपैकी पाण्यामध्ये भिजतोय बघा Milo. Enjoy, best of time. हा हा ते म्हणून तो एकटे आल्यावरती एकदम टणटणीत होतो. ॲक्च्युली मायलोला थोडं बरंच नव्हतं. Okay, so two years back त्याला ना वेगवेगळ्या फिट्स यायच्या, त्याच्यामुळे डॉक्टरनी तर सांगितलं की he won't be able to survive. पण आपल्या तालुकाकर ताई आहे, तर त्यांनी ठरवलं की नाही, he is like my baby. मग त्यांनी त्यांना औषध वगैरे दिली आहेत, खूप भरपूर केअर करतात लास्ट टू इयर्सपासून. So he is still surviving. Okay, so आता तर त्याला फिट्स येणं पण कमी झालं आहे जेव्हापासून ते गावाला यायला लागले ना इकडे. तर म्हणजे बघा कधी कधी एखाद्या हवेमध्ये जागेमध्ये जातो तर असतेच एक फ्रेश एअरमध्ये. इथे आल्यावरती ना तो फुल ॲक्टिवेट झाला, म्हणजे त्याच्या ज्या फिट्स होत्या त्या दिवसाला त्याला यायच्या. आता तर त्याला म्हणजे आठवड्यातून एखाद दुसरी येते किंवा महिन्यातून दोन तीन येतात. ओके, सो जास्त येत नाही, तर त्याच्यामुळे मे बी वातावरणाची पण जादू आहे. तर आता आपण निघूया मस्तपैकी ब्रेकफास्ट करायला आपल्या घरी. सो बघा शिंपला आयलँडवरून आपण निघालेलो आहोत आणि इकडे बघा हे मस्तपैकी प्रायव्हेट असं बीच आहे. सो तुम्हाला जर प्रायव्हेट बीचचा एक्सपिरियन्स घ्यायचा असेल ना, सो तुम्ही आपल्या विलावरून तिकडून इकडे येऊ शकता. सो बघा मस्तपैकी मॉर्निंगची boat ride तर झालेली आहे आणि त्यात चांगलीच भूक लागली आहे, तर त्याच्यामुळे बघा ते morning breakfast, variety of breakfast आहे. तर आज मी थोडा थोडा घेतला आहे आणि हाच ब्रेकफास्ट तुम्हाला इथे मिळून पण जाणार आहे. सो बघा ब्रेड ऑमलेट पण तुम्हाला मिळेल, पोहे पण मिळतील, उपमा पण मिळतील आणि घावणे चटणी पण मिळतील. ट्रेडिशनल ब्रेकफास्ट आहे, जे तुम्हाला ऑर्डर करेल तर ऑर्डरनुसार तुम्हाला मिळून जाईल. तर आता मी जरा पेटपूजा करून घेतो. आणि त्याच्याशिवाय तुम्ही बघू शकता इथे ना यांचा फुल्ली फंक्शनल असा किचन आहे. इथे मस्तपैकी गॅस पण आहे, इथे ओव्हन आहे आणि इथे फ्रीज आहे. सो बऱ्याच लोकांना स्वतः जेवण बनवायचं असतं, तर ती फॅसिलिटी पण सो हे प्रोव्हाइड करतात. ओके, सो बघा सगळी भांडी वगैरे तर आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त लोक असाल तर तुम्ही स्वतःची भांडी पण कॅरी करू शकता. गॅस तर आहे आणि त्याच्यामुळे कुकिंग वगैरे तुम्हाला इथे करणं पॉसिबल आहे. सो आता वेळ झाली आहे ना ती ही सी ब्रीज विला आहे ना, तर ते सोडण्याची आणि परत एकदा मुंबईकडच्या प्रवासाला सुरुवात करण्याची. मन तर करत नाही आहे, जसं तुम्हाला म्हटलं नदी आणि नदीचा एकदम शांत संथ असा हा जो प्रवाह आहे तो आपल्या डोळ्यासमोरूनच जातो आहे आणि मस्तपैकी थंडगार हवा आणि असा स्टे अजून काय पाहिजे सांगा, आपल्या फॅमिली आणि फ्रेंड्सबरोबर टाईम स्पेंड करायला आणि चांगलं घरगुती जेवण, राईट? ओके, सो एवढ्या गोष्टी मिळाल्या तर बस आहे. बाकी आपल्याकडे व्हेकल आहे तर आजूबाजूचा परिसर आपण एक्सप्लोअर करू शकतो. जसं तुम्हाला बघितलं की मी पण boat ride केली, तर तुम्ही boat ride पण करून कांदळवन एक्सप्लोअर करू शकता. तोंडोली तळ असेल, शिंपला पॉईंट, कवडा पॉईंट, डॉल्फिन राईड हे सगळं करू शकता. तुम्हाला कायाकिंग करायची असेल तर इथून जवळच कायाकिंग पण होते, तर तुम्ही कायाकिंग पण जाऊन करू शकता. आणि बाकी तर तुम्ही इथून दोन तीन दिवस जर राहिला येता तर इथून तुम्हाला ऑलमोस्ट एव्हरी प्लेसेस तुम्हाला इथून तुम्ही जी पण प्रेक्षणीय स्थळं आहेत, टुरिस्ट प्लेसेस आहेत, ती सगळीच्या सगळे तुम्ही कव्हर करू शकता. तर सी ब्रीज विलाचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तो स्क्रीनवरती दिसतो आहे, प्लस त्यांचा ॲड्रेस पण मी देईन आणि गुगल लोकेशन पण डिस्क्रिप्शनमध्ये. सो त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपला हा सी ब्रीज विला malvan येथे तुम्ही बुक करू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर ते मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.